अवघ्या बत्तीस वर्षांच्या आयुष्यात शेकडो लढाया जिंकलेला शंभू त्या चाळीस दिवसात आपली शेवटची लढाई लढत होता. तो क्रूर औरंगजेब आपल्यासमोर राजांना झुकवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होता. रक्ताचे पूर वाहू लागले होते, तरीही शंभू राजांच्या संयमाचा बांध फुटला नाही. यमयातनांचा आगडोंब उसळला होता. हा प्रखर तेज उराशी घेऊन असलेला सूर्य त्या रक्ताच्या कारंजात भिजला म्हणजे कायमचा विझेल असा गैरसमज औरंगजेबाचा होता. तरी तरी झुकली ना गर्दन, झुकला ना chaava, ताठ होता कणा नि अबाधित होता मराठी बाणा. तिथे रायगडावर सर्व मंडळी दुःखाच्या डोहात बुडाले होते आणि ते यवनांच्या कैदेत रायगडाचा राजा शस्त्राविना लढत होता. स्वराज्याचे हित पाहणारे ते डोळे केव्हाचे जाळून टाकले गेले होते. पण त्या यवनांना हे ठाऊक नसावे की शंभूला तर तीन डोळे असतात, म्हणजे एक डोळा अजूनही शाबूत आहे. आता याच एका डोळ्याने आता याच एका डोळ्याने दिसतंय मला सारं सारं काही. आम्हास भेटण्यासाठी आज सगळेजण आलेत. जेव्हा आम्हा तुम्हा साऱ्यांची गरज होती तेव्हा एक एक करून तुम्ही सारेजण सोडून गेलात. पावला पावलांवर एक रोज नवं संकट आमच्या माघारी असायचं. फितुरी, षडयंत्र या साऱ्यांच्या शर्यतीत शेवटी आम्हीच पुढे निघून आलो आणि बदल्यात बक्षीस म्हणून मिळालं काय, तर पुन्हा फितुरीच. आबासाहेब, आबासाहेब माफ करा. खुद्द स्वराज्याचे थोरले छत्रपती आमच्या पुढे आहेत आणि अदबीने आम्ही आपणास मुजरासुद्धा करू शकत नाही. आबासाहेब, ज्या हातात या स्वराज्याची धुरा सांभाळण्यासाठी एका हातात भगवा तर दुसऱ्या हातात तलवार तुम्ही दिलीत, ते हातच आज राहिले नाहीत हो. आऊसाहेब, आऊसाहेब माफ करा. साक्षात स्वराज्याची जगदंबा आमच्या पुढ्यात उभी आहे आणि आम्ही तुम्हास साष्टांग दंडवत सुद्धा घालू शकत नाही. ठावे आहे की तुम्ही आम्हास काय बोलला होतात की शंभूबाळ, आग्र्याहून सुटून येताना पावला पावलांवर संकट तुमच्या माघारी असायचं, तरी तुम्ही न थांबता अखेर स्वराज्यात परतलात. तसंच पुढे जाऊन तुम्हाला न थकता न थांबता नीतीशी झुंज देत चालत राहायचंय. पण आऊसाहेब, आऊसाहेब ते पायच आज राहिले नाहीत हो. मासाहेब, मासाहेब आमचं दुःख बघून तुमच्या मायेचा पदर आमच्यावर पडावा अशी किंचितशी अपेक्षाही आमच्या मनात नाही. कारण कारण तुमचा शंभू बाळ तर स्वतः एक सूर्य आहे आणि सूर्याला कोण विझवू शकतं का मासाहेब? मासाहेब, मासाहेब ज्या जिभेतून मासाहेब हा शब्द सुद्धा निघाला नव्हता आणि तुम्ही आम्हास सोडून गेलात, ती जीभच आज राहिली नाही हो. तुमचा शंभू बाळ शत्रू पुढं नमला नाही, झुकला नाही. आता या शेवटच्या श्वासात सुद्धा एक एक नवं वादळ निर्माण होईल आणि चुराडा होईल त्या औरंगजेबासकट त्याच्या पाच.